नमस्कार, मी कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ पश्चिम विभागीय आंतर विद्यापीठस्तरीय व्हॉलीबॉलच्या स्पर्धा मुलांच्या ह्या 14 ते 18 डिसेंबर या कालावधीमध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेसाठी 5 राज्यातील विद्यापीठांच्या खेळाडूंचा या ठिकाणी समावेश आहे. त्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश आणि गोवा या विद्यापीठातील राज्यातून विद्यार्थी या ठिकाणी येणार आहेत. एकूण या स्पर्धेमध्ये 114 संघ आणि 1600 विद्यार्थी तसेच 230 संघ व्यवस्थापक यामध्ये सहभागी होणार आहेत. खरं पाहिलं तर ही स्पर्धा आयोजनाची एक मोठी जबाबदारी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठावरती आलेली आहे आणि मागील 3 वर्ष हे विद्यापीठ सातत्यानं अतिशय चांगल्या रीतीनं या स्पर्धेचं आयोजन करतं. या स्पर्धेसाठी जवळजवळ 8 ग्राउंड्स तयार केलेली आहेत आणि मला अभिमानानं सांगावंसं वाटतं का मराठवाडा या सारख्या ग्रामीण भाग आणि शहरी भाग अशा दोन्ही ठिकाणी हे जे सामने खेळवले जाणार आहेत, जवळजवळ 100च्या वरती याच्यामध्ये मॅचेस होणार आहेत आणि यामध्ये काही दिवस आणि रात्र म्हणजे रात्रीच्या प्रकाश झोतातसुद्धा सामने खेळवण्याची एक वेगळ्या प्रकारे या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. मला वाटलं तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यासारख्या इकडच्या एकदम दाक्षिणात्य बाजूला प्रकाश झोतात सामने खेळवण्यासाठी जी काय तयारी लागते ती संपूर्ण तयारी माझे सर्व सहकारी या स्पर्धेचं जे आयोजन करतायत ते आमचे क्रीडा संचालक डॉक्टर माने, त्यांची सर्व टीम व त्यांना मदत करणारे सर्व विद्यापीठातील किंवा महाविद्यालयातील माझे प्राध्यापक अतिशय चांगल्या रीतीनं त्याचं नियोजन त्या सर्वांनी केलेलं आहे आणि त्यासाठी 14 तारखेला या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. 18 तारखेला या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे आणि उद्घाटनासाठी पोलीस महानिरीक्षक या क्षेत्राचे आदरणीय उमाप साहेब, त्याचबरोबर काही राष्ट्रीय विजेते खेळाडू आणि इतर पाहुणे, आमचे सन्माननीय व्यवस्थापन परिषद सदस्य, सिनेटचे सदस्य, त्याचबरोबर अकॅडमिक काउन्सिलचे विविध अधिकार मंडळाचे संविधानिक अधिकारी या स्पर्धेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आणि NANDED शहरातील जे काही आपण महत्त्वाची व्यक्ती आपण त्यांना म्हणतो ते बाबा बलविंदर सिंगजी महाराज या निमित्ताने तेही या स्पर्धेसाठी त्यांच्या हस्ते आपण उद्घाटन करणार आहोत. आणि म्हणून अशा एक 5 दिवस चांगल्या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावर किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती, मग ते नांदेडमधले असतील किंवा मराठवाड्यामध्ये असतील किंवा महाराष्ट्रातील इतर 5 राज्यामधले विद्यार्थी एक राष्ट्रीय स्तरावरती, आंतरराष्ट्रीय स्तरावरती जाण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणचं वातावरण निर्मिती या विद्यापीठाने केलेली आहे. आणि म्हणून मी माझ्या सर्व सन्माननीय जे काही या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्यांचं विद्यापीठाच्या वतीनं कौतुक करतो आणि ज्यांनी आम्हाला ही स्पर्धा घेण्यासाठी संधी दिली, मी खरं तर त्यांचेही आभार मानतो. आणि अशा रीतीनं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा विद्यापीठामध्ये वारंवार आयोजित केल्या जातील, किंबहुना इतरही क्रीडा क्षेत्रामध्ये विद्यापीठातील विद्यार्थी पुढे कसे जाण्यासाठी या प्रकारच्या स्पर्धा निश्चितपणे आयोजित केल्या जातील. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन या स्पर्धेसाठी कुलगुरू या नात्यानं मी वैयक्तिकरित्या शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवितो. धन्यवाद.
ह्या जी आपण स्पर्धा घेतो, हे सलग तिसऱ्या वर्षी स्पर्धा घेतो आपण. यापूर्वी पण आपल्याकडे स्पर्धा झालेल्या आहेत, पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ मुलांच्या स्पर्धा. ही तिसरी वेळ आपली आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र, गोवा, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात या 5 राज्यातील 114 संघांनी सहभाग घेतलेला आहे. 114 संघाचे खेळाडू, 1600 खेळाडू संघ सहभागी होण्यात येतं आणि 230 संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक संघ सहभागी होण्यात येतं. आणि या स्पर्धेसाठी आपण राज्य पंच परिषदेकडून, राज्य पंच ह्याच्याकडून, मंडळाकडून आपण अधिकृत जे पंच रेफरी <clears throat> national अथवा स्टेट पास आहेत असेच आपण हे स्पर्धेसाठी पंच बोलवले आहेत. म्हणजे एकंदर की स्पर्धेचा दर्जा टिकवण्यासाठी आणि खेळाडूंना न्याय मिळावा, त्या संघाला न्याय मिळावा, कुण्या संघावर अन्याय होणे म्हणून आपण महाराष्ट्र राज्य असोसिएशन व्हॉलीबॉल असोसिएशनकडून आपण अधिकृत पंच बोलवले आहेत. आणि सर्व खेळाडूंची व्यवस्था गुरुद्वारा कोठा येथे केलेली आहे. आपण पंचाची व्यवस्था आपण इथं आपल्या स्पोर्ट्स हॉस्टेलला केलेली आहे. आणि विविध समितीमध्ये काम करणारे जे सर्व आपले जे प्राध्यापक वृंद आहेत आपल्या विद्यापीठातले सर्व अंतर्गत येणारे, त्यांची व्यवस्था आपण फॅकल्टी हाऊसला केलेली आहे. आणि या स्पर्धा घेण्यासाठी माननीय कुलगुरू साहेबांचा मानस होता की आपल्या विद्यापीठात काही ना काही ॲक्टिव्हिटी झाली पाहिजेत, जेणेकरून की आपल्या विद्यापीठाचं नाव देशामध्ये त्याच्याच माध्यमातून जातं आहे की चांगल्या स्पर्धा आयोजन केलेलं आहे. आणि एक आम्ही चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि दरवेळेस आपल्याकडे 4 फ्लड लाईटमध्ये मैदान असतात, पण ह्यावेळेस आपण टोटल 6 क्रीडांगणं हे फ्लड लाईटमध्ये केलेले आहेत आणि 2 प्रॅक्टिससाठी केले आहेत. परंतु दोन्ही टोटल 8 क्रीडांगणं जे केलेत आम्ही दिवसा वापरणार आहोत आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये 6 क्रीडा मैदानावर आपण फ्लड लाईटमध्ये स्पर्धेचं आयोजन करणार आहोत.
मला असं वाटतं एवढी मोठी ॲक्टिव्हिटी आपल्या विद्यापीठात होत असताना या परिसरातील जी शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, विविध संस्था आहेत, त्या संस्थेतील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ह्या स्पर्धा बघितल्या पाहिजेत. म्हणजे ह्याचं कारण स्पर्धा बघितल्या नंतर स्पर्धेतून जे खेळाडू, स्पर्धा बघून जे खेळाडू तयार होतात त्यांना प्रोत्साहन मिळते आणि आपल्या नांदेडचं, आपल्या विद्यापीठाचं, आपल्या महाराष्ट्राचं नाव लौकिक करण्यासाठी त्या खेळाडूंची मदत होईल, त्या विद्यार्थ्यांची मदत होईल. या स्पर्धा घेण्याचा मागचा उद्देश हाच आहे की आपल्या खेळाडूंना चांगल्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा खेळ पाहता यावा. आणि या स्पर्धेसाठी आपण ज्यांना निमंत्रित केलेलं आहे या स्पर्धेचे मार्गदर्शन जे अजित पाटील म्हणून कोल्हापूरचे जे भारतीय संघाचे व्हॉलीबॉल संघाचे ते मार्गदर्शक आहेत, आपण त्यांना पण ह्या स्पर्धेत निमंत्रित केलेलं आहे की येणाऱ्या खेळाडूंना त्यांनी मार्गदर्शन करावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि चांगले दर्जेदार खेळाडू निर्माण होय यामागचा उद्देश आहे. या स्पर्धा माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांचं स्पर्धेचं नियोजन आयोजन करत आहोत. या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून आपल्या नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक माननीय शहाजी उमाप साहेब हे पण उपस्थित राहणार आहेत. बाबा बलविंदर सिंगजी हे गुरुद्वाराचे जे आहेत अध्यक्ष आहेत ते पण उपस्थित राहणार आहेत आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू पण या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. आणि जर चांगला प्रश्न विचारला तुम्ही, आजची तरुणाई मोबाईल, व्यसन आणि इतर इतर भटकत जाण्याच्या म्हणजे जे प्रॉपर ट्रॅकवर जायला पाहिजे न जाता इतर कुठं भटकत जात आहे. पण अशा स्पर्धेचं आयोजन केलं तर त्यांना प्रोत्साहन मिळेल की बाबा आपण कुठं तर जातो तिथल्या त्या ह्या खेळाच्या माध्यमातून आपण मैदानात आपलं आरोग्य चांगलं राहील, जे आरोग्यावर आपला खर्च होणार ते पण आपल्या घरातला बोजा कमी होईल. म्हणून मैदानावर जास्तीत जास्त खेळाडू आले पाहिजेत म्हणून ही स्पर्धा घेण्यामागचा उद्देश आहे.